एक बिबट्या एक विहीर आणि हजार प्रश्न खालपमध्ये थरारक रात्रीचा उलगडा विहिरीत पडलेल्या बिबट्याला वन विभागाची जीवघेणी मोहीम सुखरूप देवळा तालुक्यातील खालप गावात एकोणीस जुलैच्या मध्यरात्री सुमारे दोन वाजण्याच्या सुमारास एक थरारक घटना घडली शेतकरी कैलास रामचंद्र पवार यांच्या शेतातील विहिरीत एक बिबट्या अचानक पडल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले या माहिती मिळताच तातडीने देवळा वन विभागाशी संपर्क साधला घटनेचे गांभीर्य ओळखून वनपाल प्रसाद पाटील वन परिक्षेत्र अधिकारी संतोष जाधव वनरक्षक इकले मॅडम व विजय पगार यांनी घटनास्थळी धाव घेतली संपूर्ण परिस्थितीचा अभ्यास करून त्यांनी अत्यंत कुशलतेने पिंजरा लावण्याची मोहीम राबवली गावकऱ्यांच्या मदतीने आणि दक्षतेने अखेर त्या बिबट्याला सुरक्षितपणे विहिरीतून बाहेर काढून जेरबंद करण्यात वनविभाग यशस्वी झाला सदर बिबट्याची वैद्यकीय तपासणी करण्यात येत असून त्यानंतर त्याला सुरक्षित जंगलात हलवण्यात येणार आहे या घटनेमुळे खालप गावासह परिसरात एकच खळबळ उडाली होती मात्र वन विभागाच्या देवळा तालुक्यात बिबट्याचा वावर वाढत असल्याचे दिसत आहे नागरिकांनी सतर्कता बाळगावी व कोणतीही घटना घडल्यास तात्काळ वन विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे सम्राट व्ही न्यूज न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित यांचा रिपोर्ट